नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आजची ही कथा ऐकताना फक्त डोळे मिटून बस. काही करायचं नाही, फक्त श्वास आत घे आणि हळू सोड. कारण ही कथा फक्त ऐकण्यासाठी नाही, ही कथा मनाला शांत करायला, आतून बळ द्यायला आणि आयुष्याचा अर्थ आठवायला आहे. ही कथा आहे तुझ्यासारख्याच एका साध्या मुलीची, जिला कोणी मोठं मानत नव्हतं, पण जिला स्वतःवर विश्वास ठेवायला शिकायचं होतं. गावाच्या कडेला एक लहानसं घर होतं. मातीच्या भिंती, टिनाचं छप्पर आणि दारात उभं असलेलं जुनं तुळशीचं रोपटं. त्या घरात राहायची सई. सई हुशार होती, पण तिचं आयुष्य परिस्थितीने वेढलेलं होतं. वडील आजारी, आई घरकाम करणारी आणि सई शिक्षणासाठी झगडणारी. दररोज पहाटे उठून पाणी भरायचं, घर आवरायचं, मग कॉलेजला जायचं आणि संध्याकाळी शिकवण्या घ्यायच्या. थकवा तिच्या चेहऱ्यावर दिसायचा, पण तिच्या डोळ्यात एक शांत आग पेटलेली असायची. कॉलेजमध्ये अनेकदा तिला कमी लेखलं जायचं. "तू काय करणार आयुष्यात? हे सगळं तुझ्यासाठी नाही," अशी वाक्य तिला ऐकावी लागत. काही दिवस असेही आले की सई स्वतःलाच प्रश्न विचारायची, खरंच माझ्यात काही आहे का? मी एवढा का संघर्ष करते? पण त्या प्रत्येक रात्री ती शांतपणे देवासमोर बसायची. कुठलीही प्रार्थना नाही, फक्त एक वाक्य, देवा, मला शक्ती दे. एक दिवस कॉलेजमधून परतताना सई थांबली एका जुन्या मंदिराजवळ. आत शांतता होती. ना गर्दी, ना आवाज, फक्त दिव्यांची हलकी ज्योत आणि घंटानाद. तिथे एक वृद्ध साधू बसलेले होते. त्यांनी सईकडे पाहिले आणि म्हणाले, "खूप थकलेली दिसतेस." सईचं मन मोकळं झालं. पण तिने काहीच लपवलं नाही. तिची भीती, तिचं दुःख, तिचं अपयश सगळं सांगितलं. साधू हसले. ते म्हणाले, "बाळा, तू स्वतःला कमकुवत समजतेस, पण तू फार शक्तिशाली आहेस. फक्त तुझं मन अजून शांत झालेलं नाही." त्यांनी सईला एक साधा उपाय सांगितला. रोज 10 मिनिटं डोळे मिटून श्वासावर लक्ष द्यायचं आणि स्वतःशी एक वाक्य बोलायचं, मी पुरेशी आहे, मी सक्षम आहे. सईला हे खूप साधं वाटलं, पण तिने ते करायला सुरुवात केली. पहिल्या काही दिवसात काहीच बदल वाटला नाही, पण हळूहळू तिचं मन शांत व्हायला लागलं. विचारांचा गोंधळ कमी झाला. आत्मविश्वास हळूच जागा व्हायला लागला. तिला जाणवलं की बाहेरचं जग बदलणं कठीण आहे, पण आतलं जग शांत झालं की सगळं सोपं होतं. महिन्याभरातच सईचा अभ्यासात फरक पडला.
ती अधिक लक्ष देऊ लागली. तिच्या आवाजात आत्मविश्वास आला. कॉलेजमध्ये तिने पहिल्यांदाच स्टेजवर जाऊन भाषण केलं. हात थरथरत होते, पण मन शांत होतं. त्या दिवशी तिला टाळ्या मिळाल्या. पहिल्यांदाच तिला वाटलं, मी काहीतरी करू शकते. पण आयुष्य म्हणजे सरळ रस्ता नाही. वडिलांची तब्येत बिघडली, आर्थिक अडचणी आल्या. सई पुन्हा खचली, पण यावेळी ती तुटली नाही. तिने पुन्हा डोळे मिटले, श्वास घेतला आणि स्वतःला आठवण करून दिली, मी मजबूत आहे. ती शिकवण्या वाढवू लागली. विद्यार्थ्यांना फक्त अभ्यास नाही तर आत्मविश्वास शिकवू लागली. ती त्यांना सांगायची, परिस्थिती कठीण असली तरी स्वतःवरचा विश्वास सोडू नका. हळूहळू लोक सईकडे मार्गदर्शनासाठी येऊ लागले. जी मुलगी एकेकाळी दुर्लक्षित होती, ती आता प्रेरणा बनली. काही वर्षांनी सईने स्वतःचं छोटंसं मार्गदर्शन केंद्र सुरू केलं. नाव ठेवलं, शांत मन मजबूत आयुष्य. तिथे अभ्यास, ध्यान, कथा आणि प्रेरणा सगळं एकत्र होतं. सई कधीही तिचा संघर्ष विसरली नाही, कारण तिला माहीत होतं, अंधारात चालल्याशिवाय प्रकाशाची किंमत कळत नाही. आणि आज ही कथा ऐकणाऱ्याला तुला ती एकच गोष्ट सांगते, तू तिथे आहेस ना, तिथूनच सुरुवात होते. तुला सगळं माहीत असण्याची गरज नाही. फक्त एक गोष्ट पुरेशी आहे, स्वतःवर विश्वास. आता काही क्षण शांत बस. श्वास आत घे आणि मनात म्हण, मी पुरेशी आहे, मी सक्षम आहे, माझं आयुष्य माझ्या हातात आहे. हळूहळू डोळे उघड आणि लक्षात ठेव, बदल एका दिवसात होत नाही, पण दररोज थोडं थोडं बळ वाढवत जातं. जर ही कथा तुझ्या मनाला थोडीसुद्धा शांतता देत असेल तर, थोडी प्रेरणा देत असेल तर कृपया स्टोरी लाईक करा, आपल्या जवळच्या व्यक्तींना शेअर करा आणि अशाच मराठी प्रेरणादायी मेडिटेशन आणि ऑडिओ बुकसाठी Swati Motivational Story या चॅनलला नक्की सबस्क्राईब कर. तुझा एक छोटासा सपोर्ट कोणाचं तरी आयुष्य बदलू शकतं. नमस्कार.